तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी आझाद मैदानावर झालेल्या मोर्चामध्ये काय झालं, त्या मोर्चाचा काय निकाल लागला, त्याचबरोबर पेन्शन आणि ग्रॅज्युएटीबद्दल कोणता मोठा निर्णय लागला याबद्दलची माहिती आपण आज आपल्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांच्या प्रमुख मागण्या म्हणजे ग्रॅज्युटी आणि पेन्शन. कारण की अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना ग्रॅज्युटी आणि पेन्शन हे गुजरात सरकारने आणि उच्च सुप्रीम कोर्टाने सुद्धा लागू केलेलं आहे की ग्रॅज्युटी त्यांना मिळाली पाहिजे आणि पेन्शनसुद्धा त्यांना मिळाली पाहिजे. तर त्याबरोबर गुजरातमध्ये तर ग्रॅज्युटी चालू झालेली आहे आणि इतर एक कर्नाटक राज्यामध्ये सुद्धा चालू झालेली आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये झाली नाही आणि इतर राज्यांमध्ये सुद्धा चालू नाही आहे. आणि त्याचसाठी आता आंदोलन, धरणे आंदोलन अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई ह्या करत आहेत आणि आपला जो लढा आहे आज त्यांचा सतत चालूच आहे. कित्येक वर्षापासून ह्या लढा देत आहेत आणि त्यांच्या जे मागण्या आहेत, त्यांच्या जे समस्या आहे हे सरकारसमोर मांडत आहेत. तर त्यासाठी सुद्धा आता तीन मार्च दोन हजार पंचवीसला मुंबईच्या आझाद मैदानावर सुद्धा त्यांनी असंच धरणं आंदोलन केलेलं आहे आणि त्यामध्ये नेमकं काय झालं, त्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या काय, त्यांच्या मागण्यावर काही विचार करण्यात आला काय, याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई, तुम्हाला माहीतच असेल की तुम्हाला सेवानिवृत्त झाल्यावर तुम्हाला तुमचे जे मानधन आहे ते बंद केले जाते, कारण का तुम्हाला मानधन मिळत नसते. जोपर्यंत तुम्ही सेवेवर सेवेवर असतात तोपर्यंतच तुम्हाला मानधन मिळते, परंतु सेवानिवृत्त झाल्यानंतर तुम्हाला कुठलाही लाभ मिळत नाही आहे. जे ग्रॅज्युटीचा लाभ नाही किंवा मग पेन पेन्शनचा लाभ नाही, हा मिळत नाही आहे. आणि त्यासाठीच तुमचं जे आंदोलन असतं हे सतत चालू असतं की आपल्याला कमीत कमी पेन्शन किंवा मग ग्रॅज्युटी हे लागू झाली तर आपलं जे जीवन आहे पुढचं सेवानिवृत्तीच्या नंतरचं हे जीवन आपलं सुखमय जावं आणि वृद्धापकाळात आपलं चांगलं जीवन आपण करता यावं. आणि त्यासाठीच अंगणवाडी सेविकाताई मदतनीस या वेळोवेळी संप धरणं आंदोलन करून सरकारसमोर आपल्या जे समस्या आहेत किंवा ग्रॅज्युटी पेन्शन याबद्दलची जी मागण्या आहेत हे मागण्या ठेवत असतात. तर अशातच आता तीन मार्च रोजीसुद्धा त्यांनी आपल्या मागण्या ठेवलेल्या आहेत. तर अंगणवाडी कृती समितीने अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना पेन्शन व ग्रॅज्युटी लवकरात लवकर कशी चालू व्हावी यासाठीचे सुद्धा प्रयत्न ते करत असतात. तर या तीन मार्चच्या धरणे आंदोलनाच्या अगोदरसुद्धा कृती समितीने महिला व बाल विकास उपायुक्त यांची भेट घेतल्यानंतर पेन्शन व ग्रॅज्युटी तसेच पोषण ट्रॅकर संबंधी समस्या यावर सविस्तर चर्चा केली होती आणि त्याबाबतचा जो इतिवृत्त आहे तो सहा तारखेला तुम्हाला समजणार आहे. तर तीन मार्चला झालेल्या आंदोलनाच्या वेळी महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे हे अधिवेशनात, आता दहा तारखेला बजेट आहे महाराष्ट्राचा आणि त्याबद्दलच्याच जे जे काही अधिवेशन किंवा मग जे कामकाज आहे त्यामध्ये त्या व्यस्त असल्यामुळे या कृती समितीसोबत त्यांची भेट झाली नाही. परंतु कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांनी महिला व बाल विकास मंत्री यांचे सचिव अनुप कुमार यादव यांची भेट घेऊन अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्या ग्रॅज्युटी व पेन्शनबाबत सकारात्मक चर्चा केली. यावेळी महिला व बाल विकास मंत्री यांचे सचिव अनुप कुमार यादव यांनी सांगितले की अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्या ग्रॅज्युटी व पेन्शनबाबत असलेल्या प्रस्तावामध्ये काही त्रुटी असल्याने त्या दुरुस्त करून परत त्या शासनाकडे आम्ही मंजुरीस पाठवलेले आहेत आणि लवकरात लवकर त्यांना पेन्शन व ग्रॅज्युटी लागूसुद्धा करण्यात येणार आहे. त्यासाठीचा आमचा पाठपुरावा सुरू आहे असे त्यांनी म्हटलेले आहे. त्याचबरोबर पोषण ट्रॅकर व प्रोत्साहन भत्त्याबाबतच्या काही जाचक अटी शिथिल केल्या जातील असेही ते म्हणाले आहेत. तर या धरणे आंदोलनामध्ये ज्या अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्या ज्या प्रमुख मागण्या होत्या त्या इथं मान्य करण्यात आलेल्या आहेत. जे महिला व बालविकास मंत्री यांचे जे सचिव आहेत यांनी याचा पाठपुरावा केला आहे आणि त्यांनी एक आश्वासन दिलेलं आहे की लवकरात लवकर आता ग्रॅज्युटीबद्दल आणि पेन्शनबद्दल सकारात्मक जे भूमिका आहे ती सरकार घेणार आहे आणि लवकरात लवकर ते तुम्हाला लागू करणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.